उद्या संपूर्ण देशातील लोकसभेचा निकाल लागणार असून या दरम्यान अमरावती लोकसभेकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले आहे. अमरावती लोकसभेकरिता भाजपचे उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्यात काट्याची टक्कर पाहायला मिळाली. मात्र एक्झिट पोलमध्ये कुठेतरी काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव दाखवण्यात आला आहे. मात्र असे असले तरी एक्झिट पोल काहीही असो, विजय मात्र महाविकास आघाडीचाच होणार असा ठाम दावा काँग्रेसचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी केलेला आहे.
आता एक्झिट पोल
नाही, एक्झिट पोल काही असो, लोक आमच्यासोबत होते, इंडिया आघाडीसोबत होते आणि महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित होईल. कारण आजही लोक ज्या म- ताकदीनं त्यांनी मतदान केलं त्या ताकदीनंच आजही सांगतात आणि त्यांचा आत्मविश्वास आहे लोकांचा. जनता ही आमच्यासोबत होती, त्यामुळे विजय आमचा हाच निश्चित आहे. एक्झिट पोल किंवा इतर काही जरी इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक मीडिया काही सांगत असली तरी अं, विजय हा महाविकास आघाडीचा आणि आमचा आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.